50% ची अट रद्द झालीच पाहिजे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आणि भारत सरकार शिष्यवृत्ती योजनेच्या जाचक अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी Nanded जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी येत असलेल्या अडचणी सोडवाव्यात, शासकीय वसतिगृहात अर्ज केला तरच स्वाधार मिळणार, ही जाचक अट तात्काळ रद्द करण्यात यावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना VPDA प्रणालीमधून वगळण्यात यावी, सन 2022 आणि 23, 23 व 24 या शैक्षणिक वर्षातील प्रलंबित शिष्यवृत्तीची रक्कम विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी, स्वाधार योजनेची 50%ची जाचक अट रद्द करावी, भारत सरकार शिष्यवृत्तीची रक्कम शैक्षणिक वर्ष संपवण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी Nanded जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे. यावेळी शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते.